Read, think, digest and make it an integral part of your life. Pustak Parichay चॅनलमध्ये नाही तर हळूहळू टप्प्याटप्प्याने प्रत्येक गोष्ट ते शिकत जातं. छोट्या छोट्या चांगल्या सवयी आपण आपल्याला लावल्या तर त्याचा आपल्याला आयुष्यामध्ये नक्कीच फायदा होतो. यासाठी माझा स्वतःचा एक अनुभव मला तुमच्याशी शेअर करावासा वाटतो. लग्न झाल्यानंतर नोकरी न करण्याचा निर्णय घेतल्यामुळं तर घरात बसून काय करायचं, तर मग मी वाचनाचा छंद जोपासला. रोज एक दोन पानं तरी वाचन करतच होते. 10 वर्षानंतर माझी एक मैत्रीण मला म्हटली की तुमचा आवाज चांगला आहे, तुम्ही चॅनल सुरू करा. आणि मी चॅनल सुरू केला आणि आज तुमच्याशी हे सगळे विचार शेअर करत आहे. म्हणजे ज्यावेळी मी रोज थोडं थोडं वाचत होते, महिन्याला 500 रुपयाची पुस्तकं खरेदी करत होते, ही माझी सवय होती.
पण त्या सवयीचा हा फायदा मला भविष्यामध्ये होईल याची मला त्यावेळी अजिबात जाणीव नव्हती. या पुस्तकामध्ये आपल्याला चांगल्या सवयी कशा लावल्या पाहिजेत, वाईट सवयींपासून आपण कशी सुटका करून घेतली पाहिजे, आपण कोणाच्या सानिध्यामध्ये राहिलं पाहिजे, काय वाचलं पाहिजे, अशा एक ना अनेक गोष्टींचा उल्लेख लेखकांनी केलेला आहे. सवयींबद्दल हे सर्वोत्कृष्ट माहिती देणारं पुस्तक आहे असं म्हटलं तरीही काहीच हरकत नाही. ज्यांना आयुष्यामध्ये चांगल्या सवयी लावून घ्यायच्या आहेत त्यांनी नक्की वाचावं असं हे पुस्तक Automic habits.